नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसद आणि विधिमंडळामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. सहकार क्षेत्रातल्या अपप्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची राज्य शासनाची भूमिका, मुख्यमंत्री. दोन साखर कारखान्यांमधली किमान अंतराची मर्यादा कमी करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन, लवकरच निर्णय अपेक्षित, सहकार मंत्र्यांची ग्वाही. मंत्र्यांचे दुष्काळी भागाचे दौरे म्हणजे पश्चातबुद्धी असल्याचा राधाकृष्ण विखे पाटील यांचा आरोप. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात डंपर चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण, आमदार नितेश राणे यांच्यासह अनेक जण पोलिसांच्या ताब्यात. आता सविस्तर वृत्त. संसद आणि विधिमंडळात महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केली आहे. महिला लोकप्रतिनिधींच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. राजकीय पक्षांनीही यासंदर्भात आपली कटिबद्धता व्यक्त करायला हवी, असंही राष्ट्रपती म्हणाले. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवल्याशिवाय देशातल्या महिलांचं सबलीकरण पूर्ण होणार नाही, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. भारतात संसदेत महिलांचं प्रतिनिधित्व फक्त बारा टक्के असल्याचं सांगून हा चिंतेचा विषय असल्याचं ते म्हणाले. महिला आणि पुरुष लोकप्रतिनिधी यांच्यातल्या राजकीय समानतेवर उपराष्ट्रपतींनी भर दिला. अनेक आव्हानं असूनही महिला प्रतिनिधींनी स्थानिक संस्थांमध्ये उत्तम कामगिरी केल्याचं त्यांनी नमूद केलं. राष्ट्र उभारणीच्या कार्यात महिला लोकप्रतिनिधी अधिक सक्षमपणे जास्त योगदान कसं देऊ शकतील हे सांगणं हा या परिषदेचा उद्देश असल्याचं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी यावेळी सांगितलं. महिला आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री आणि मुख्यमंत्री अशा तीनशे महिला प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. सहकार क्षेत्रातल्या अपप्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची शासनाची भूमिका आहे. सहकार क्षेत्राच्या शुद्धीकरणासाठी राज्य शासनानं कडक भूमिका घेऊन प्रयत्न सुरू केले आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात सांगितलं. एका सहकारी बँकेच्या शाखेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. सहकार क्षेत्रातल्या बँक ठेवीदारांच्या हितासाठी राज्य शासन प्रयत्न करेल, असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक फेडरेशनचे अध्यक्ष विद्यासागर अनास्कर, पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. अडचणीत असलेल्या जिल्हा बँकांना मदत करण्याची राज्य शासनाची भूमिका असून नागरी सहकारी बँकांनाही आर्थिक मदतीची गरज असल्याचं बापट म्हणाले.
दोन साखर कारखान्यांमधली पंधरा किलोमीटर अंतराची मर्यादा कमी करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असून याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सांगली जिल्ह्यात दिली. शिराळा इथं आयोजित केलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मेळाव्यात त्यांनी ही ग्वाही दिली. यशवंत दूध उत्पादक संघाच्या विस्तार प्रकल्पाचा शुभारंभही पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. शेतीला पाणी, वीज आणि प्रक्रिया संस्था उभारल्यास शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन होईल हे ध्यानात घेऊन सरकार त्यादृष्टीनं पावलं टाकत असल्याचंही पाटील यावेळी म्हणाले. दोन कारखान्यांमधल्या अंतराच्या अटीमुळे काही साखर कारखान्यांची उभारणी थांबली आहे. या संदर्भातला निर्णय लवकर झाल्यास ऊस उत्पादकांना न्याय मिळू शकेल आणि ऊसासाठी दरवर्षी आंदोलन करावं लागणार नाही, असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केलं. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्याला खासदार संजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बचत गटांना व्यवसायासाठी राज्य सरकार बिनव्याजी कर्जपुरवठा करणार असल्याची माहिती सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज दिली. सांगली इथं दख्खन जत्रा या प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. बचत गटांनी भांडवल निर्मिती करून विविध प्रकारचे व्यवसाय केले पाहिजेत, असंही ते म्हणाले. कोरड्या कचऱ्यापासून पांढरा कोळसा तयार करता येतो. यासारख्या उपक्रमातून बचत गटांनी उद्योगशील बनावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या प्रदर्शनामध्ये सौंदर्य प्रसाधनं, खेळणी, कपडे, खाद्यपदार्थ या वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. हे प्रदर्शन सात दिवस चालणार आहे. दुष्काळानं होरपळलेले मराठवाड्यातले लोक स्थलांतर करत असताना सरकारमधले मंत्री आता दुष्काळी भागाचे दौरे करत आहेत, ही पश्चातबुद्धी असल्याची टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज धुळे इथं केली. दुष्काळानं त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचं दुःख राज्य सरकारला समजत नसून केवळ घोषणांचा पाऊस आणि विकासाची स्वप्न दाखवण्याचा एक कलमी कार्यक्रम सरकारनं चालवला असल्याचा आरोप त्यांनी केला. जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये दुष्काळाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं. काँग्रेसला दुष्काळाचं राजकारण करायचं नाही, मात्र अवर्षणामुळे लोकांच्या उत्पन्नाचं साधनच संपुष्टात आलं असून आता कर्जमाफीशिवाय पर्यायच उरलेला नाही, असं ते यावेळी म्हणाले. योजनांची केवळ नावं बदलून कागदी घोडे नाचवणाऱ्या सरकारवर शेतकऱ्यांचा आता विश्वास राहिलेला नसून लोकांचा अपेक्षाभंग झाल्याचंही ते म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोलीस आणि महसूल विभागाच्या जाचक अटींच्या विरोधात डंपर चालक मालक संघटनेनं कालपासून सुरू केलेल्या आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्यानंतर पोलीस आणि दंगल नियंत्रण पथकानं संतप्त जमावाला पांगवण्यासाठी लाठीमार केला. या लाठीमारात आठ जण जखमी झाले. त्यापैकी चौघांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अन्य चौघांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं. या प्रकारानंतर आमदार नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह अनेक आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असून यासंदर्भात कुणाचीही गय केली जाणार नाही असं जिल्हाधिकारी अनिल भंडारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. आज जिल्ह्यातल्या डंपर चालकांनी आपापले डंपर घेऊन ओरोस इथं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केलं. एकाच वेळी शेकडो डंपर रस्त्यावर आल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर काही काळ प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. जिल्ह्यात आकारला जाणारा सरसकट पाचपट दंड एकपट करावा, केवळ दिवसाऐवजी चोवीस तास डंपर वाहतुकीची परवानगी द्यावी, बारकोड पद्धतीऐवजी साधे पास द्यावेत या प्रमुख मागण्यांसाठी डंपर चालक मालक संघटनेनं हे आंदोलन सुरू केलं आहे. दरम्यान आंदोलकांच्या एका गटानं आपलं आंदोलन लोकशाही मार्गानं पुढे चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. सोलापूर जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा, चारा छावण्या, पाण्याचे टँकर सुरू करावेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागण्यांसाठी काँग्रेसनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आमदार सिद्धराम म्हेत्रे, कल्याण काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेतकरी यात सहभागी झाले होते. सोलापूर जिल्हा दुष्काळानं होरपळत असताना अयोग्य पद्धतीनं पन्नास पैशांपेक्षा जास्त आणेवारी दाखवून जिल्ह्यात दुष्काळ नसल्याचं प्रशासन सांगत आहे. मात्र शासनानं यात लक्ष घालून चारा छावण्यांसह इतर मदत द्यावी असं काँग्रेसचं म्हणणं आहे. माणसांबरोबर पशुधनालाही दुष्काळाच्या झळा बसत आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, जनतेला पिण्याचं पाणी मिळावं अशी मागणी करताना वेळीच उपाययोजना न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. दऱ्याखोऱ्यातील वाडी तांड्यांमधून वास्तव्य करत असलेला बंजारा समाज आजही उपेक्षितांचं जीवन जगत आहे. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरता या समाजाचा समावेश अनुसूचित जमातींमध्ये करण्यात यावा आणि बंजारा समाजाच्या बोलीभाषेला स्वतंत्र भाषेचा दर्जा देण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी वाशिम जिल्ह्यातील कारंजा इथं गोर बंजारा सेनेच्या वतीनं तहसील कचेरीवर आज मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजातील बहुसंख्य युवक या मोर्चात सहभागी झाले होते. अपंगांच्या कल्याणासाठी बुलडाणा जिल्हा परिषदेला शासनाकडून मिळालेल्या अनुदानाचं वाटप लाभार्थ्यांना अद्यापही करण्यात न आल्याच्या निषेधार्थ आज बुलडाणा जिल्हा परिषदेवर अपंगांनी मोर्चा काढला. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या मोर्चासमोर संबंधित जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना बोलावून अपंगांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडण्यात आल्या. जोपर्यंत अपंगांना त्यांच्या हक्काचं अनुदान मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा कडू यांनी यावेळी दिला. शासनाकडून आलेला अनुदानाचा निधी लाभार्थ्यांना ताबडतोब वितरित करण्याचं लेखी आश्वासन अधिकाऱ्यांकडून मोर्चेकऱ्यांना देण्यात आल्याची माहिती आमदार कडू यांनी दिली आहे.
राज्यातल्या वनशास्त्र अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी पदभरतीत शंभर टक्के आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या बावन्न दिवसांपासून सुरू केलेलं साखळी उपोषण आंदोलन आता आमरण उपोषणामध्ये रूपांतरित केलं आहे. राज्याच्या वनविभागातल्या सहाय्यक वनसंरक्षक आणि वनपरिक्षेत्र अधिकारी या पदांच्या भरतीमध्ये शंभर टक्के जागा आरक्षित करून वनशास्त्र पदवीधारकांना सरळ सेवा भरतीद्वारे नियुक्त करावं ही मागणी घेऊन या विद्यार्थ्यांनी बारा जानेवारीपासून साखळी उपोषण सुरू केलं. या मागणीतली सत्यता पडताळून पाहण्यासाठी वनमंत्र्यांना आपण एक महिन्याचा कालावधी दिला होता, मात्र त्यांनी अद्याप कोणताही निर्णय न घेतल्यामुळे संघटनेला आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागल्याचं अध्यक्ष अक्षय घुगे यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. आमच्या मागणीबाबत शासन निर्णय होईपर्यंत उपोषण आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या आंदोलनाला प्रहार संघटनेनेही पाठिंबा जाहीर केला आहे. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुरोरी गावात आज माहिती अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन झालं. यावेळी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या अभियानात बेटी बचाव बेटी पढाव, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, स्वच्छ भारत अभियान, अटल पेन्शन योजना, जनधन योजना आदी केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती तज्ज्ञांकडून देण्यात आली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नुकतीच नियुक्ती झाली आहे. या निमित्तानं महिला आयोगापुढील आव्हानं आणि एकूणच आगामी कार्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी विजया रहाटकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद.
आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली आहे त्याच्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. खरं तर तीनच आठवड्यांचा हा कालावधी आहे, पण या तीन आठवड्यात केलेल्या कामाविषयी काय सांगाल?
धन्यवाद. राज्य महिला आयोगानं आपलं कामकाज आता पूर्ण क्षमतेनं सुरू केलं आहे. आपण आत्ताच बघितलं असेल की काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये एका महिला पोलीस तिला मारहाण झाली होती. या विषयामध्ये राज्य महिला आयोगाने संपूर्णपणे लक्ष घातलं. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यामध्ये त्या महिलेची भेट घेणं, तिला थोडासा धीर देणं आणि याच्यासोबतच तिच्याकरता स्पेशल पी पीची अरेंजमेंट करणं, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो खटला चालेल याकरता प्रयत्न करणं आणि सुमोटो याचिका दाखल करून घेणं असं आम्ही ताबडतोबीनं काम सुरू केलं आहे. ह्याच्यासोबतच आपण बघितलं की काल परवा एक सातारा जिल्ह्याचं प्रकरण आपल्यासमोर येतं आहे. जात पंचायतीनं एक निर्णय दिला आणि एका अल्पवयीन मुलीला आणि तिच्या वडिलांना फटक्यांची शिक्षा देण्यात आली आणि दंड वसूल करण्यात आला.
जेव्हा या विषयाकरता इतके कडक कायदे आहेत तरीसुद्धा आजही जात पंचायती असे निर्णय देतात, ज्याचा फटका समाजाला मिळतो, त्यातल्या लोकांना पण बसतो. या सगळ्या प्रकरणामध्ये ती मुलगीसुद्धा अल्पवयीन आहे आणि म्हणून याचं गांभीर्य लक्षात घेऊन काल स्वतः मी सातारा एस पींशी बोलले आहे आणि या विषयामध्ये माहिती घेऊन आम्ही काल याही विषयामधली सुमोटो याचिका आम्ही दाखल करून घेतली, ज्याचे हिअरिंग दोन्हीचेही आता येणाऱ्या अकरा तारखेला आहेत. अशा पद्धतीने आम्ही आमच्या कामाला सुरुवात केली आहे.
नेमकी महिला आयोगाची कार्यप्रणाली काय असते?
महिलांचे जे अधिकार आहेत, त्यांचे हक्क आहे, याबद्दल त्यांना जाणीव जागृती निर्माण करणं, त्या अधिकारांच्याबद्दल बोलणं आणि त्याच्यासोबतच ज्या महिला पीडित आहेत, ज्यांना त्रास होतो आहे, अशा महिलांना न्याय मिळवून देणं आणि हा न्याय मिळवून देत असताना अधिकाधिक त्यांच्या कायद्यांचं माहिती देऊन संवर्धन करणं त्या कायद्यांचं आणि त्याच्यासोबतच जेंडर इक्वॅलिटीच्या दिशेने जाण्याकरता प्रयत्न करणं, असं काम महिला आयोगाला करायला लागतं. अशा प्रकारचा अतिशय व्यापक असा कामाचं क्षेत्र हे महिला आयोगाचं आहे.
एखाद्या अन्याय झालेल्या महिलेला न्याय मिळावा यासाठी आयोग नेमकं काय करतो?
अनेक गोष्टी आयोग ह्याच्या करता करत असतं. जिच्यावर अन्याय झालेला आहे त्यांच्याकडनं जर एखादी तक्रार आली असेल तर त्यांच्याकडनं तक्रार घेणं, त्या तक्रारीचं निराकरण करणं, त्याची ती त्या बाबतीमध्ये योग्य ती माहिती घेणं, त्याच्यामध्ये समुपदेशन करणं. समुपदेशनाने जर मार्ग निघत नसतील तर त्याच्यामध्ये काय गरज आहे, पोलिसांच्यामध्ये जायची गरज आहे का, त्या महिलेला त्याच्याबद्दलची काही माहिती हवी आहे का, याकरता तिला मदत करणं, त्याकरता प्रयत्न करणं. आणि एखाद्या प्रकरणामध्ये समजा महिला स्वतःहून आली पण नसेल पण प्रकरण अतिशय गंभीर असेल तर अशा वेळेला स्वतःहून एक सुमोटो याचिका स्वतःकडे दाखल करून संबंधित विभागांना योग्य प्रकारे काम करण्याचा निर्देश देणं, अशा प्रकारचं काम आयोग करतं. ह्याच्यामध्ये महिलांच्या विषयामध्ये हिअरिंग पण होतात, त्याच्याबद्दलचे निर्णय पण दिले जातात, संबंधित यंत्रणेला पण सूचना केल्या जातात. या पद्धतीने महिला आयोग काम करतं. पण फक्त पीडित महिलांच्याकरता हिअरिंग घेणं किंवा अशा प्रकारच्या याचिका दाखल करून घेणं एवढंच फक्त काम आयोग करत नाही. तर अन्याय होऊ नये म्हणून मी जसं आधी म्हटलं की जर कायद्यांची जर माहिती असेल, जाणीव जर मनामध्ये पक्की असेल तर हे कायदे महिलांना अन्याय होण्यापासून वाचवू शकतात. त्यामुळे अधिकाधिक महिलांच्यापर्यंत ह्या कायद्याची माहिती पोहोचवणं आणि तुमच्या रक्षणाकरता इथं कायदे आहेत आणि त्यानुसार तुम्ही जर गेलात तर तुम्हाला कोणी त्रास देऊ शकत नाही, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये व्यक्त निर्माण करणं असंही काम आयोगाला करायला लागतं.
पण ही जनजागृती कशी केली जाते?
वेगवेगळ्या माध्यमातून ही जनजागृती होते. जिल्ह्या जिल्ह्यांच्यामध्ये आम्ही कायद्यांच्याबद्दलची माहिती देणारे आम्ही शिबिरं आयोजित करतो. ह्याच्यासोबतच एन जी ओसोबत वर्कशॉप करतो. जे नवीन कायदे आलेले आहेत त्या कायद्यांच्याबद्दल माहिती देऊन त्याचं इम्प्लिमेंटेशन आपापल्या एरियामध्ये कसं होऊ शकेल याकरता प्रयत्न करतो. विशाखा समित्या वेगवेगळ्या ठिकाणी आता ज झालेल्या आहेत. अनेक ठिकाणी आग्रहानं अनेक वर्षांपासून आपण सांगतो की विशाखा समित्या झाल्या पाहिजेत, पण या समित्यांना काम कसं करायचं हेच माहिती नाही आहे. तर त्यांचे पण आपण वर्कशॉप घेतो की कशा पद्धतीने तुम्ही काम करू शकतात. असे वेगवेगळे उपक्रम आयोग राबवत असतो.
एखाद्या महिलेला आयोगाकडे तक्रार करायची असेल तर तिने आपल्याशी कसा काय संपर्क साधायचा?
एकतर लेखी स्वरूपामध्ये ती पत्र पाठवून तक्रार करू शकते, समक्ष येऊन पण ती तक्रार सांगू शकते, आयोगाकडं ईमेल करू शकते. या पद्धतीनं आपल्याकडे तक्रारी येतात. ह्या तक्रारींचं जसं मी आधी सांगितलं की याचं निराकरणसुद्धा आम्ही करतो. प्रत्यक्षामध्ये हिअरिंग होतं, तिचं समुपदेशन केलं जातं. पण त्याशिवाय सुद्धा जर वाटलं की तेवढ्याने काम भागत नाही आहे तर आयोग स्वतःहून सुमोटो याचिका दाखल करतो.
आपण हा दूरध्वनी क्रमांक परत सांगूया त्यांना, शून्य दोन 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 सहा पाच नऊ शून्य आठ सात आठ या क्रमांकावर संपर्क आपल्याशी साधता येईल.
नक्कीच.
आणि ईमेल I D पण दिलेला आहे.
ईमेल I D जो आहे तो एम एस सी डब्ल्यू महिला आयोग ॲट जीमेल डॉट कॉम या ईमेल I डीवर महिला आपली तक्रार पण नोंदवू शकतात आणि आत्ता जो नंबर आपण सांगितला आहे या नंबरवर सुद्धा आपण तक्रार करू शकता. इथल्या माझ्याशी किंवा अन्य जे आमचे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलून आपल्या तक्रारीचं निवारण करू शकतात.
जवळजवळ चार वर्षानंतर आयोगाला अध्यक्ष मिळाला आहे, तर आता आपले नेमके नवे उपक्रम काय असणार आहेत, काय योजना असणार आहेत?
अनेक उपक्रमांच्या विषयी आम्ही विचार केलेला आहे. सर्वात प्रथम जसा आयोग आता नव्याने स्थापित झाला, नव्याने कामकाज आणि संपूर्ण कमिटी आली, तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा ठरवलेलं आहे की विशाखा समितीचे आम्ही वर्कशॉप करायचं ठरवलेलं आहे. जसं मी आत्ता आधी सांगितलं की अनेक सगळ्या सरकारी ऑफिसेसमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये विशाखा समित्या स्थापन झालेल्या आहेत. सेक्शुअल हॅरॅसमेंट ॲट वर्कप्लेस ह्या विषयांच्याकरता ह्या कमिट्या असतात, पण ह्याच्या मेंबर्सला सुद्धा हे माहिती नसतं की त्या कमिटीचं कामकाज कसं करायचं. खरं तर त्या कमिटीला खूप अधिकार आहेत, पण जर कमिटीचं कामकाज कसं करायचं जर हेच जर माहिती नसेल तर मात्र ती कमिटी निर्णय करू शकत नाही. आणि म्हणून आता आम्ही दोन दोन जिल्ह्यांचं मिळून एक एक ठिकाणी आम्ही आता वर्कशॉप सुरू केलेले आहेत याची माहिती देण्याकरता. आत्तापर्यंत या महिन्यामध्ये आम्ही दोन वर्कशॉप पुणे आणि आज रत्नागिरी आम्ही केलेलं आहे. अजून या महिन्यामध्ये आठ वर्कशॉप आमचे या विषयावरचे होतील. ह्याच्यासोबतच महिलांच्याकरता आम्ही एक आयोगाचं मोबाईल ॲप पण आता येणाऱ्या काही दिवसामध्ये येणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला समुपदेशन करता येऊ शकेल. आयोगाबद्दलची माहिती आहे, महिलांचे जे अधिकारांचे जे कायदे आहेत त्या कायद्यांची पण माहिती आहे. ह्याच्याशिवाय आयोगाची वेबसाईट थोडीशी जुनी झालेली आहे, ती पण अपडेट करणं खूप गरजेचं आहे, ती आता करणं चालू आहे. सोशल मीडियावर आमचा प्रचार आणि प्रसार होतो आहे, आम्ही त्याबद्दल तिथं पण आम्ही माहिती टाकतो आहोत आयोगाची. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही महिलांच्याकरता आम्ही एक हेल्पलाईन आता सुरू करतो आहोत. ही हेल्पलाईन येणाऱ्या एखाद्या दीड महिन्यामध्ये सुरू होईल, जी महिलांच्याकरता मोठा आधार ठरू शकेल आणि महिलांचं समुपदेशन असेल, त्यांच्या तक्रारी असतील, या सगळ्या विषयांच्यामध्ये हेल्पलाईन काम करेल. ह्याच्यासोबतच आयोगामध्ये अनेक तक्रारींची आम्ही सुनावणी घेत असतो. प्रत्यक्षामध्ये मुंबईच्या ऑफिसमध्ये ही सुनावणी होते, पण मला असं वाटतं की नेहमी आयोगानं काम हे फक्त महिला आयोग हे काम न करता परिवार आयोग म्हणून आम्ही काम केलं पाहिजे. एखादी महिला जर बाधित झाली, तिला जर काही त्रास झाला तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, किंवा एखाद्या महिलेला न्याय मिळाला तर त्या कुटुंबाला न्याय मिळाल्यासारखं असतं. म्हणून आमचा प्रयत्न आहे की ही जी सुनवाई आहे, ह्या ज्या हिअरिंग आहेत ह्या विभागीय स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर कराव्यात आणि याच्यासोबतच विभागवार आम्ही महिला चौपाल पण करतो आहोत.
ती त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला करता आली पाहिजे. आपल्याला थोडंसं थांबायला लागेल, पण आपल्या पुढच्या कार्यासाठी अनेक अनेक शुभेच्छा आणि महिलांना न्याय मिळण्यासाठी आपण अधिक जोमाने आणि सक्षमपणे कार्य कराल अशी खात्री आहेच.
खूप खूप धन्यवाद.
अनेक धन्यवाद. महिलांचं सक्षमीकरण झाल्यावरच पूर्ण देशाचा विकास होईल आणि त्याकरता सरकार प्रयत्नशील आहे असं कुटुंब कल्याण आणि आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी आज सांगितलं. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी उद्योजक महिला परिषदेत आम्ही उद्योगिनी या पुरस्कारांचं वितरण श्रीपाद नाईक आणि अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विविध उद्योग क्षेत्रात असामान्य योगदान देणाऱ्या कर्तृत्ववान महिला उद्योजकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. महिलेनं आपल्यातलं कौशल्य जाणून घेऊन त्यावर काम करण्याची गरज आहे असं केसरकर यावेळी म्हणाले. परिषदेच्या सकाळच्या सत्रात प्रतिकूल परिस्थितीत महिलांनी खचून न जाता समर्थपणे पुढे यावं असं सांगत संकटात असलेल्या महिलांनाही इतरांनी स्वार्थानं मदत करावी असं आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी केलं. या परिषदेत उद्योगिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मीनल मोहाडीकर तसंच राज्यभरातून अनेक महिला उद्योजक संघटनांचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते. निसर्गातल्या विविध रंगांची उधळण अनुभवणं हा खरा आनंद. फ्लेमिंगो फेस्टिव्हलच्या निमित्तानं मुंबईकरांनी याचा पुरेपूर आस्वाद घेतला.
माहिती तंत्रज्ञानाच्या या युगात आपले डोळे सतत मोबाईल, संगणक, टीव्ही यांच्या पडद्यावर खिळलेले असतात. आभासी जगातलंच विश्व जास्त पाहतोय आपण. अशात निसर्गाचं अस्सल रूप जेव्हा समोर येतं तेव्हा त्याचा आनंद अवर्णनीय असतो. हाच अनुभव घेतलाय मुंबईतल्या शिवडी जट्टीवर जमलेल्या निसर्गप्रेमींनी. निमित्त होतं बी एन एच एस फ्लेमिंगो महोत्सवाचं. फ्लेमिंगोंचा गुलाबी, बगळ्यांचा पांढरा, खारफुटीचा हिरवा तर आकाशाचा निळा रंग, निसर्गानं चितारलेलं जिवंत चित्रच.
मुंबई शिवडीच्या खाडीवरती जवळजवळ पंधरा हजारच्या संख्येने फ्लॅमिंगो आणि इतर पाणपक्षी दरवर्षी येतात आणि हे सगळं पक्ष्यांचं सौंदर्य लोकांना दाखवणे आणि त्याच्याबद्दल त्यांच्या मनात जागृती निर्माण करणे हा याचा हेतू आहे. फ्लॅमिंगो आणि इतर पाणपक्ष्यांसोबतच जो इकडचा अधिवास आहे, ज्याच्यामध्ये खारफुटी किंवा मॅनग्रोव्ज आहे किंवा चिखलाणी ज्याला मडफ्लॅट्स म्हणतात ते आहे, आणि एकंदरच खाडीचा जो सगळा अधिवास आहे जो पक्ष्यांकरता आणि मुंबईकरांकरता सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण मुंबई हे किनारी शहर आहे आणि किनारी शहराकरता खारफुटी खूप महत्त्वाची असते. तर या सगळ्याबद्दल जनजागृती करण्याकरता हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे.
फ्लेमिंगोंसह अन्य जातींच्या शेकडो पाणपक्ष्यांची झलक पाहण्यासाठी पक्षीप्रेमींनी इथं गर्दी केली होती. अभ्यासकांनी माहिती जाणून घेतली. अनेक विविध उपक्रम सहभागींच्या ज्ञानात मोलाची भर घालत होते.
पुण्यात बालेवाडी इथं आयोजित राष्ट्रीय पातळीवरच्या रोबोकॉन दोन हजार सोळा या स्पर्धेत वडोदरा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगनं बाजी मारली आहे. या कामगिरीमुळे यावर्षीच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या रोबोकॉन स्पर्धेत वडोदऱ्याचा संघ भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. पुण्याच्या संघावर विजय मिळवून वडोदरानं सुवर्णपदक आणि एक लाख रुपयांचं पारितोषिक पटकावलं. I I T Kanpur संघाला तिसरा क्रमांक मिळाला. देशभरातून एकशे पाच संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. Myers M I T Academy of Engineering Alandi, Mumbai Doordarshan आणि एशिया पॅसिफिक ब्रॉडकास्टिंग युनियन यांच्या संयुक्त विद्यमाने तीन मार्चपासून या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. रोबोकॉन स्पर्धा सुरू झाल्या तेव्हा देशातून फक्त दोनच संघांनी भाग घेतला होता. आज या स्पर्धेत एकशे पाच संघांनी घेतलेला सहभाग लक्षणीय आहे असं सांगून आंतरराष्ट्रीय रोबोकॉन स्पर्धेत भारताचा संघ विजयी होईल अशी खात्री दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी व्यक्त केली. हवामान. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात दुपारी गडगडाटासह पाऊस पडला. येत्या छत्तीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाजही आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान एकवीस, नागपूर छत्तीस आणि सतरा, पुणे तेहतीस आणि अठरा, औरंगाबाद तेहतीस आणि एकोणीस, नाशिक पस्तीस आणि सोळा, कोल्हापूर चौतीस आणि एकवीस, रत्नागिरी छत्तीस आणि तेवीस, सोलापूर छत्तीस आणि तेवीस, अमरावती चौतीस आणि एकोणीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसद आणि विधिमंडळांमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. सहकार क्षेत्रातल्या अपप्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची राज्य शासनाची भूमिका, मुख्यमंत्री.
दोन साखर कारखान्यांमधली किमान अंतराची मर्यादा कमी करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन, लवकरच निर्णय अपेक्षित, सहकार मंत्र्यांची ग्वाही. मंत्र्यांचे दुष्काळी भागाचे दौरे म्हणजे पश्चातबुद्धी असल्याचा राधाकृष्ण विखे पाटील यांचा आरोप. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात डंपर चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण, आमदार नितेश राणे यांच्यासह अनेक जण पोलिसांच्या ताब्यात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.